नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with क्षितिजामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेलच की हा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन आहे आणि बऱ्याचदा DMमधून किंवा माझ्या इतर व्लॉगच्या कमेंट्समध्ये खाली येतं की तुझं शिक्षण नक्की काय, तू नक्की काय जॉब करतेस. खरं तर याविषयीचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याचं नाव आहे ती NGO क्षेत्रातील 5 वर्षे आणि सन्मान सोहळा, म्हणजे फेलिसिटेशन होतं आणि ते फेलिसिटेशन प्लस माझं एज्युकेशन बॅकग्राऊंड हे सगळं मी मेन्शन केलं होतं. पण तरीही आता मी एक छान डिटेल व्हिडिओ बनवते. सो माझं शिक्षण म्हणजे पहिली ते 12वीपर्यंत श्रीवर्धनमध्येच झालं. सो पहिली ते चौथी नगरपालिका शाळा क्रमांक 2 असं प्रॉपर अशी जिल्हा परिषदेची शाळा. त्यानंतर म्हणजे नगरपालिकेची शाळा प्रॉपर टिपिकल गावातली. त्याच्यानंतर पाचवी ते दहावी रवींद्र राऊत माध्यमिक विद्यालय, जे तुम्ही एप्रिल मे 99 हा जो रिसेंटली चित्रपट आला होता त्यामध्ये बघितली असेल. सो ती आहे माझी शाळा. 11वी 12वी ज्युनियर कॉलेज अगेन विज्ञान शाखा, सो त्याच्यामुळे श्रीवर्धनमध्येच गोखले एज्युकेशन सोसायटीचं गोखले कॉलेज आहे, तिथे 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं. 10वीपर्यंत साधारणतः माझा इंजिनिअरिंगकडे कल होता, पण 11वीला जसं मॅथ्स बघितलं आणि अल्गॉरिदम आणि ते सगळं डेरिव्हेटिव्ज, इंटिग्रेशन, लिमिट्स हे बघितल्यानंतर कळलं हे सगळं आपल्या लिमिटच्या बाहेर आहे, आपण हे काही करू शकत नाही. आणि साधारण मला इंजिनिअरिंगमध्ये पण ना स्पेसिफिकली एरोनॉटिक्स, एरोस्पेस आणि याविषयी फार जास्त आवड होती, अजूनही आहे. आत्ता ती आवड म्हणून ठेवले. सो त्याच्याविषयीचं वाचन, काही छोटे छोटे वर्कशॉप्स वगैरे मी करत असते. मी मध्यंतरी मला असं वाटतं 1-1.5 वर्षापूर्वी रॉकेट सायन्सचा एक ऑनलाईन कोर्ससुद्धा केला होता. सो त्या अपडेट्स ठेवायला मला नेहमी आवडतं, पण एज्युकेशन वाईज मी ते काही करू शकलं नाही, कारण अर्थात माझं मॅथ्स काही बरं नव्हतं किंवा मार्क्स छान मिळायचे पण आवड नव्हती. त्याच्यामुळे 11वीला गेल्यानंतर सगळं चेंज झालं. बायोलॉजी इतकं आवडायला लागलं. सो मी डिसाईड केलं की चला आत्ता आपण जे काही करायचं ते बायोमध्येच करूया. सो 11वीला माझा PCMB group होता, म्हणजे फिजिक्स, मॅथमॅटिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. सो आयदर तुम्ही PCB ठेवू शकता किंवा PCM ठेवू शकता, पण आमच्या कॉलेजमध्ये दोनही ग्रुप कंपल्सरी होते. त्यामुळे इंजिनिअरिंग आणि मेडिकल ह्या दोघांच्या रिलेटेड अभ्यास करायचाच होता. मग CET आली आणि मग सगळे स्कोर्स आणि या सगळ्या गोष्टी आल्या आणि छान स्कोर्स मिळाले दोन्ही परीक्षांमध्ये. मी 12वीला माझ्या कॉलेजमध्ये पहिली आली होते. सो माझं लहानपणापासून मी 1 ते 3मध्ये येणारी होतेच, त्याच्यामुळे घरूनच एक लहानपणापासून की ओके ही तर सायन्सलाच जाणार, ते आपलं एक टिपिकल असतं नाही का, म्हणजे तुम्हाला खूप चांगले मार्क्स मिळाले, तुम्ही असे 90 आणि 95च्या घरातले असल्यावरती तुम्ही सायन्सचे स्टुडंट असं कन्सिडर केलं जातं. त्याच्यामुळे ते सगळं झालं. आणि खरा टर्निंग पॉईंट असा होता की 12वीनंतर म्हणजे CET, मी 2012ला 12वी पासआउट झाले. सो त्यावेळेला CETचा रिझल्टसुद्धा उशिरा लागला होता, प्लस आमचा बोर्डचा रिझल्ट होता तोसुद्धा उशिरा लागला आणि तब्बल 4-5 महिने पूर्ण गॅप होता. सो मी मुंबईला आलो होतो आणि आयरनी अशी की माझा आणि माझ्या भावाचा जन्म गावचा आहे, श्रीवर्धनचा. आम्ही 12वीपर्यंत तिथेच होतो. पण माझ्या आईबाबांचा जन्म मुंबईचा, त्यांचं शिक्षण, त्यांचं कॉलेज, त्यांची नोकरी हे सगळं मुंबईचं आहे. आणि बाबा वकील असल्यामुळे नंतर काही वर्षांनी ते वकिलीसाठी म्हणून श्रीवर्धनला स्थायिक झाले आणि मग नंतर आम्ही आमचं घर आणि सगळं सगळं तिथेच. पण आजोबांचं घर मुंबईमध्ये भायखळ्याला होतं. सो त्याच्यामुळे दर महिन्याला शॉपिंगसाठी मुंबईला लहानपणापासून येणं जाणं असायचं. त्याच्यामुळे मुंबई अशी काही फार नवीन नव्हती. सो तो जो 4-5 महिन्याचा पिरियड होता 12वीनंतरचा, तो माझ्यासाठी इतका टर्निंग पॉईंट ठरला, कारण अस्मिता चित्र अकॅडमीमध्ये मला माझ्या बाबांनी माझं नाव नोंदवलं आणि सुट्टीमधल्या त्या अभिनय प्रशिक्षण आणि त्या सगळे सगळे वर्कशॉप्स असतात, सो ते मी अटेंड केले आणि मला नाटकाची आवड लागली. मग एकांकिका, नाटक हे सगळं सुरू असताना 12वीच्या CETचा रिझल्ट लागला, बोर्डचा रिझल्ट लागला आणि माझं असं झालं की अरे बापरे, आता तर आपल्याला मेडिकलला जायचं आहे. आणि नाशिकमध्ये एका BDSच्या कॉलेजमध्ये माझं ॲडमिशन, साधारण माझं नाव आलं डेंटिस्टसाठी. आणि माझं असं झालं की अरे बापरे, आता आपण 5-5.5 वर्ष जर नाशिकला गेलो तर मग आपण हे इकडे सगळं आता सुरू केलं आहे, सुरुवात झाली ॲक्टिंग आणि या सगळ्याची आवड ती कशी काय जपणार. सो ते ॲडमिशन कॅन्सल करून मी डिसाईड केलं की मेडिकल नाही पण ॲटलिस्ट मेडिकलच्या रिलेव्हंट काहीतरी, म्हणून मग मी बायोटेक्नॉलॉजीला ॲडमिशन घेतलं वाशीच्या ICL कॉलेजमध्ये, वाशीच्या ICL Motilal Jhunjhunwala या कॉलेजमध्ये. सो तिथून मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. तेव्हाच माझं नाटक, एकांकिका, राज्यनाट्य स्पर्धा, एपिसोडिक सिरियल्स हे सगळं सुरू होतं, पण फक्त आवड म्हणून, करिअर करायचं असा कधीच विचार नव्हता. आणि नाटक सुरू असता असतानाच ग्रॅज्युएशन झालं, आता पुढे काय, आता ह्याच क्षेत्रात काम करायचं आहे का फुल टाईम? तर उत्तर माहीत नव्हतं, हो नाही. मग डिसाईड केलं की चला आता पोस्ट ग्रॅज्युएशन पण करून टाकूया. सो मग मी MSc केलं, मास्टर्स इन बायोटेक्नॉलॉजी. ती 2 वर्ष अगेन टर्निंग पॉईंट होती, कारण त्या दरम्यान मी नाटक किंवा या रिलेटेड काहीच केलं नाही, कारण मला बायोटेक शिकायला इतकी मजा आली. मग लॅब, प्रॅक्टिकल्स आणि जेनेटिक्स, इम्युनॉलॉजी, आणि मग ते करता करता असं झालं की आपण PhD करूयात का? मग PhDच्या एंट्रन्स एक्झामची वगैरे सगळी सगळी तयारी, हे सगळं सुरू होतंच. आणि परत म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक डिग्रीनंतर माझ्या आयुष्यात काहीतरी चेंजेस होत होते. अगेन MScचा रिझल्ट लागायचा होता, फ्री टाईम होता आणि त्यावेळेस मी एक ट्रॅव्हल शोचं अँकरिंग करत होते आणि तो ट्रॅव्हल शो मी लिहिला होता. सो 20 एपिसोड पायलट लिहिले आणि ते सगळं त्याचं मी शूट वगैरे केलं. पायलट शूट करता करताच त्या सगळ्या गोष्टी, म्हणजे त्याच्यात NGOs involved होते, शक्तिपीठं होती, चारधाम आणि ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी होत्या भारतातल्या. सो ते करताना प्रत्येक एपिसोडमध्ये आम्ही ना NGO visit करायचो. आणि जनरली आपलं कसं असतं, NGO आणि समाजसेवा म्हणजे आपलं असं असतं की चला रविवार आहे, मग कुठेतरी जाऊन एक डोनेशन करूया, काहीतरी मदत करूया, म्हणजे आपल्याला तेवढं एक समाधान मिळतं, सॅटिस्फॅक्शन मिळतं. पण मला हे सगळं बघितल्यावर असं वाटलं की ह्याच्यात फुल टाईम करिअर का नाही होऊ शकत?
कारण हा असा एक भाग आहे की जिथे खूप यूथने जाऊन झोकून देऊन काम करण्याची गरज आहे. आणि सगळ्याचा शोध घेता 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 त्याच्या आधी एक दोन जॉब, म्हणजे मी आधी Biotechचे असिस्टंट प्रोफेसर होते झुनझुनवाला कॉलेजमध्येच. त्यानंतर मी एक जॅरो टॉप स्कॉलर नावाची कंपनी आहे, कॉन्टेंट रायटर होते मी बायोलॉजीचे. आणि माझा तिसरा जॉब आहे कोटक एज्युकेशन फाउंडेशनमध्ये. सो येस, आत्ता 6.5 वर्ष झालेत ऑलमोस्ट. आत्ता मी तिथे ट्रेनिंग स्पेशालिस्ट म्हणून काम करते. ट्रेनर्सला ट्रेनिंग देणं, कॉन्टेंट डिझाईन करणं, कॉन्टेंट डिजिटलाइज्ड करणं, या सगळ्या गोष्टी आणि बरेच सारे KRAचे भाग आहेत, बरंच सारं काम असतं. पण जर्नी कोणाची कशी सुरू होईल माहीत नसतं. वेगळं काहीतरी बनायचं होतं आणि आत्ता मी काहीतरी वेगळं काम करते, पण मनापासून करते. मला खूप मजा येते करायला आणि अशा क्षेत्रात मी काम करते ज्याच्यात खरंच खूप जास्त काम करण्याची गरज आहे. असं मला कधी कधी वाटतं की मी इंजिनिअरिंग नाही केलं ते बरं झालं, मी PhD नाही केलं ते बरं झालं, कारण तिथे अत्यंत हुशार लोक आहेत जे ऑलरेडी खूप कमाल काम करून ठेवलं आहे आणि करतायत. पण हे असं फील्ड आहे जिथे अजून लोकांनी येऊन काम करण्याची खरंच गरज आहे. सो इथे सुद्धा माझा एक ट्रेनर म्हणून प्रवास सुरू झाला होता, त्याच्यानंतर सेंटर मॅनेजर, आता ट्रेनिंग स्पेशालिस्ट. त्याच्यामुळे छान छान वेगवेगळ्या रोल्समध्ये काम करायला प्रचंड मजा येते. आणि NGOमध्ये काम करण्याचं बेनिफिट की तुम्ही समाजसेवा करता, तुमचे 9 ते 5 हे तुम्ही समाजासाठी काम करतात आणि प्लस त्याचे तुम्हाला पैसे मिळतात. किती छान ना, मस्त. सो त्याच्यामुळे म्हटलं की अरे यार कमाल आहे, हे लाईफ सेट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही 5 वाजता घरातून येता, घरामध्ये येता ऑफिसमधून, तेव्हा एक मनात सॅटिस्फॅक्शन असतं की आज आपण कोणाच्या तरी आयुष्यात थोडासा का होईना बदल केला. आणि बेसिकली आमच्याकडे अकॅडमिक्स असल्यामुळे, म्हणजे कोटक एज्युकेशन फाउंडेशनमध्ये बिलो पॉवर्टी लाईन जे स्टुडंट आहेत, तर 18 ते 25 वयोगटातील स्टुडंटला वेगवेगळ्या प्रकारचे courses free of cost provide केले जातात, कोणतीही फी न घेता. प्लस त्यांना जॉब दिला जातो, 100% अशुरन्स. आणि जॉब मिळाल्यानंतर म्हणजे काय होय ना, एखाद्या नॉर्मल मुलांसाठी, सामान्य मुलांसाठी किंवा सगळ्यांसाठीच घराचं मंथली इन्कम समजा 10,000 आहे आणि या मुलालासुद्धा जॉब लागला आणि त्याला एक 10-15 हजार मिनिमम सॅलरी मिळाली, तरी बघा ना घराचं मंथली इन्कमच डबल होतं, तुमचं लाईफस्टाईलच चेंज होतं, तुमचं जगणंच चेंज होतं. हा विचारच इतका मला इन्स्पायर करतो. आणि ही जी मुलं असतात स्लम्समधून आलेली असतात, फार काही छान बॅकग्राऊंड नसलेली असतात आणि त्यांच्याकडनं इतकं शिकायला मिळतं. म्हणजे त्यांच्या सक्सेस स्टोरीज इतक्या इन्स्पायर करतात, त्यांचं काम, आत्ता ते ज्या ज्या ठिकाणी काम करतात ते इतकं इन्स्पायर करतं. ते जेव्हा पहिल्या सॅलरीचा फोटो पाठवतात किंवा मॅम मला प्रमोशन मिळालं आणि हे सगळं तुमच्यामुळे झालं. सो हे काही माझ्यामुळे झालेलं नसतं किंवा कुठल्याच व्यक्तीमुळे झालेलं नसतं, पण आपण फार एक छोटंसं निमित्त असतं या गोष्टीमध्ये त्यांच्या वाटचालीमध्ये आपल्याकडून थोडासा खारीचा हातभार लागतो. तर येस, ही होती माझी एक छोटीशी जर्नी आणि आत्ताशी प्रवास सुरू झाला आहे. खूप काम करायचं आहे मला NGO क्षेत्रात, मला तरुणांसाठी प्रचंड काम करायचं आहे. मी खूप एक्सायटेड आहे, मला वेगवेगळ्या प्रकारची कामं करायचे आहेत आणि या व्यतिरिक्तसुद्धा इतर काही काही मी सोशल वर्क करते. हे सगळं मला ऑन कॅमेरा सांगायचं नाही आहे. अर्थात हे सांगितलं कारण हे बऱ्याच जणांना माहिती आहे, तो माझा जॉब आहे, पण त्या व्यतिरिक्तसुद्धा जमेल तसं, जसं जमेल तसं मी सोशल वर्क करण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्हालाही हे करायचं असेल तर असं काही नाही की डिग्रीचं बंधन आहे. माझं बायोटेक्नॉलॉजी आणि NGOचा काहीही संबंध नाही आहे, पण मला असं वाटतं इच्छा असेल तर, आवड असेल तर मार्ग निघतोच. सो तसा माझ्या बाबतीत झाला. सो बऱ्याच जणांचं हेही म्हणणं होतं, कोटक फाउंडेशनमध्ये जॉब्स अवेलेबल आहेत का, काय काय आहेत, तर त्यासाठी तुम्हाला कोटक एज्युकेशन फाउंडेशनच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यावी लागेल आणि तिथे तुम्हाला ते सगळे डिटेल्स मिळतील. तर येस, क्विक माझी जर्नी कशी वाटली तुम्हाला ते मला कमेंट्समध्ये कळवा आणि या, that's it. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.